हिरव्या मुगापासून, तेही मोड आलेल्या मुगापासून छान पौष्टिक असा पदार्थ आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर नाश्त्यासाठी याप्रमाणे तुम्ही पौष्टिक असे मोड आलेल्या हिरव्या मुगाचे आप्पे करू शकता. करायलाही ते अतिशय सोपे आहेत, झटपट होतात, महत्त्वाचं म्हणजे चवीलाही तितकेच छान लागतात. याकरता एक कप हिरवे मूग जे ते मी सात ते आठ तास भिजत ठेवले होते. मूग भिजल्यानंतर ते सुती कपड्यामध्ये घट्ट बांधून ठेवले आणि मग सकाळी किंवा एक पाच ते सहा तासात याला छान असे मोड येतात. उन्हाळ्याच्या दिवसात मोड जे आहेत ते अगदी पटकन येतात, त्यामुळे जास्त वेळ थांबायची गरज नाही. हे मोड आलेले मूग मिक्सरच्या भांड्यात काढले. त्यानंतर याच्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घातलेले आहेत. आवडीनुसार हिरवी मिरची याच्यामध्ये घातली. एखादा आल्याचा तुकडासुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घातलं आणि सुरुवातीला एकदा पाणी न घालता याला फिरवून घ्यायचं. पाणी घालायची गडबड यासाठी करायची नाही, कारण जास्त पाणी जर का असलं तर आप्पे जे आहेत ते व्यवस्थित त्यांचा आकार येत नाही. त्यामुळं आपल्याला फारसं पातळ असं पीठ नको आहे. गरजेनुसार एक पाव ते अर्धा कप पाणी वाटताना याच्यामध्ये वापरायचं. हे बघा, हे असं जाडसर वाटून घ्यायचं, खूप बारीक असं पीठ करायचं नाही आहे. त्यानंतर याच मिक्सरच्या भांड्यात याच्यामध्ये साधारणपणे पाव कप रवा घातला. या ठिकाणी तुम्ही जाड रवा किंवा बारीक रवा कोणताही रवा वापरू शकता. रवा कच्चाच घालायचा, भाजून वगैरे घालायचा नाही आहे. आणि पुन्हा हे फक्त एकदा फिरवून घेतलं. हे बघा, हे असं घट्टसर असं पीठ झालेलं आहे. थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यात काढून भांडं एकदा विसळून घेतलं. आता याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घातला. याशिवाय तुम्ही इतरही भाज्या म्हणजे किसलेलं गाजर असेल किंवा स्वीटकॉर्न असतील तर ते याच्यामध्ये घालू शकता. एखादी भाजी किसून घालू शकता, चिरून घालू शकता. तुमच्या आवडीनुसार जितकं तुम्हाला याला पौष्टिक करता येईल त्याप्रमाणे ते करू शकता. आता साधारण अर्धा ते एक तास हे जे पीठ आहे ते बाजूला मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. आता आप्पे करण्यासाठी कोणतं आप्पे पात्र वापरायचं हा सगळ्यांचाच प्रश्न असतो. तर मी सजेस्ट करेन की तुम्ही बिडाचं आप्पे पात्र जे आहे ते वापरा, कारण याच्यावर कोणतंही केमिकल कोटिंग असं नसतं. तर या ठिकाणी इंडस व्हॅलीचं हे आप्पे पात्र जे आहे ते मी वापरणार आहे. हे जे बिडाचं आप्पे पात्र आहे, कास्ट आयर्नचं आप्पे पात्र आहे, त्याचा जो साचा आहे तो छान असा खोलगट आहे आणि असा खोलगट साचा असला की आप्पे छान गुबगुबीत गोलसर असे होतात. विशेष म्हणजे याची जी घडण आहे ती सुद्धा अतिशय सुबक आहे. मागच्या बाजूनं हे बघा असं सुबक याला आकार दिलेला आहे, म्हणजे गॅसवर हे आप्पे पात्र जर का ठेवलं तर त्याचा बॅलन्स जात नाही आणि उष्णतासुद्धा एकसारखी सगळीकडे पसरते.
अशा पद्धतीनं हे छान असं डिझाईन केलेलं आहे. इंडस व्हॅलीवर आप्पे पात्राचे इतरही बरेच ऑप्शन्स आहेत, त्यापैकी हे दोन हँडल असलेलं नऊ साचांचं गोल आकाराचं आप्पेपात्र मी निवडलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही आप्पेपात्र सिलेक्ट करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसं तर इंडस व्हॅलीवर बरेच डिस्काउंट चालू असतात, पण मराठी चोवीस हा कूपन कोड जर का तुम्ही वापराल तर जादाचा बारा टक्के डिस्काउंट तुम्हाला प्रोडक्ट्सवर मिळेल. पहिल्यांदाच जर का तुम्ही हे आप्पेपात्र वापरत असाल तर एकदा साबणानं स्वच्छ धुवून मग ते वापरायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे आप्पेपात्र आहे ते प्री सीझन्ड आहे, म्हणजे हे वापरण्यापूर्वी तुम्हाला ते सेट करायची, बीड लावायची वगैरे आवश्यकता नाही, लगेच ते तुम्ही वापरायला घेऊ शकता. तर हे आप्पेपात्र स्वच्छ धुवून गरम करायला ठेवलं आहे. गरम झालं की याच्यामध्ये प्रत्येक साच्यामध्ये तेल घालायचं. अगदी पहिलाच घाणा असेल तर तेल थोडंसं जास्त लागतं, तर हे असं प्रत्येक साच्यामध्ये अर्धा अर्धा चमचा तेल सोडलं. आप्पे पात्रामध्ये सोडण्याआधी अगदी छोटा पाव चमचा खाण्याचा सोडा याच्यामध्ये घालायचा. खूप जास्त सोडा घालायची गरज नाही, अगदी थोडासा सोडा घातला आहे, त्यामुळं आप्पे जे आहेत ते आतून छान हलके होतात आणि ते टम्म असे फुगतात. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. साच्यापेक्षा थोडं कमी असं पीठ याच्यामध्ये भरायचं. त्यानंतर झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिटं मंद आचेवर याला वाफवून घ्यायचं आहे. जेव्हा झाकण उघडतो तेव्हा वरचं पीठ एकदा चेक करायचं की ते पूर्णपणे वाफलं गेलं आहे का नाही ते. जर काही पीठ ओलसर असेल तर याचाच अर्थ आप्पे आतून अजून कच्चे आहेत, तर पुन्हा झाकण ठेवून एक दोन मिनिटं वाफवून घेऊ शकता. हे बघा, हे आता असं व्यवस्थित वाफलं की वरून थोडंसं तेल सोडायचं. आप्पे व्यवस्थित वाफले की मग अलगदपणे पातळशा चमच्यानं याला असं सगळ्या बाजूनं सोडवून घेतलं आणि मग याची बाजू पलटली. जर का तुम्ही अगदीच पहिल्यांदा आणि पहिला घाणा करत असाल तर पलटायला थोडासा त्रास होऊ शकतो, पण तरीसुद्धा मी म्हणेन की पीठ जर का थोडंसं घट्टसर असलं तर आप्पे व्यवस्थित निघतात. हे बघा, आप्पे असे छान खरपूस भाजले गेले पाहिजेत, म्हणजे मग त्याची चवही छान येते. आणि हे फक्त बिडाच्या म्हणजे कास्ट आयर्नच्या आप्पेपात्रामध्येच होऊ शकतं. या आप्पेपात्रात केलेल्या आप्प्यांची चव जी आहे ती अतिशय खमंग आणि छान अशी येते. पुन्हा एकदा सांगते की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोडक्टची लिंक दिलेली आहे. जर का तुम्हाला विकत घ्यायचं असेल तर मराठी चोवीस हा कूपन कोड जर का वापरला तर जादाचा बारा टक्के डिस्काउंट तुम्हाला मिळेल. हे बघा, आप्पे असे दोन्ही बाजूंनी छान शेकून घेतले, दुसरी बाजूसुद्धा अशी व्यवस्थित शेकून घेतली आहे.
आता आप्पे इतके पौष्टिक आहेत, मोड आलेल्या मुगाचे आहेत, तर याच्यासोबत खाण्यासाठी चटणीही छान वेगळी आणि पौष्टिक अशी हवी नाही का? तर याकरता गरजेनुसार ओल्या नारळाचे काप मिक्सरच्या भांड्यात काढले, आवडीनुसार हिरवी मिरची घातली आहे, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातली आणि याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं आपण घालणार आहोत. कढीपत्ता तितकाच आपल्या खाण्यात येत नाही, पण या निमित्तानं चटणीमुळं तो कढीपत्ता व्यवस्थित खाल्ला जाणार आहे. थोडंसं लिंबू पिळून घेतलं, चवीनुसार मीठ घातलं, थोडंसं पाणी घालून याची बारीक अशी चटणी वाटून घेतली. कढीपत्त्यामुळं चटणीला खूप छान वेगळा असा फ्लेवर येतो. आप्प्यांसोबत ही जी चटणी आहे ती अतिशय छान लागते. आप्पे वाफवायला ठेवले की तुम्ही चटणी करून घेऊ शकता. मोड आलेल्या मुगाचे पौष्टिक असे आप्पे आणि सोबत कढीपत्त्याची चटणी, अप्रतिम असं कॉम्बिनेशन लागतं, जरूर करून बघा. बिडाच्या आप्पे पात्रामध्ये वरचं आवरण जे आहे ते खूप छान खरपूस असं भाजलं जातं. हे बघा, छान असे लुसलुशीत झाले आहेत. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आप्पे पात्राची लिंक दिलेली आहे, ती चेक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.